कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या प्रभाग 1 उंबर्डे गाव परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. या प्रभागात रस्त्यांची दुरावस्था झाली असून काही गावांना स्मशानभूमी देखील नाही. याबाबत महापालिका प्रशासनाने दखल घेऊन योग्य ती चौकशी करून लवकरात लवकर काम सुरू करावे, अन्यथा दिवाळीनंतर ग्रामस्थ आंदोलन करतील असा इशारा भारतीय जनता पार्टी ओबीसी सेलचे कल्याण शहर अध्यक्ष शत्रुघ्न भोईर यांनी महापालिका आयुक्तांना निवेदनाद्वारे दिलाय. कोलिवली, गांधारी, हिऱ्याचा पाडा परिसरात स्मशानभूमी नसल्याने अंत्यविधी उघड्यावर करावे लागते. सापर्डे येथे स्मशानभूमी आहे, परंतु लाईट नाही, पाणी सुविधा नसल्याने दुचाकीची लाईट लावून अंत्यविधी करावा लागत असल्याची बातमी कालच आपला भारत न्यूजने एकीकडे स्मार्ट सिटीचा गाजावाजा तर दुसरीकडे दुचाकीच्या प्रकाशात अंत्यसंस्कार या शीर्षकाखाली काल दाखवली. ही गावे महापालिकेत असूनही काही उपयोग नसून सोयीसुविधांपासून वंचित आहेत.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अंतर्गत येणारे प्रभाग क्रमांक 1 वाडेघर, उंबर्डे, सापाड, गांधारी, कोलवली हा प्रभाग काही सुखसुविधांपासून वंचित असून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सर्वात जास्त आरक्षण टाकलेली गावं, आरक्षण जमिनीवर आरक्षण टाकलेली गावं आहेत. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका वाडेघर ते सापाड हा रस्ता DP प्रमाणे रुंदी करण्यात यावा. दुसरा रस्ता जो आहे आधारवाडी जेल ते विशाल भोईर चौक हा रस्ता रुंदीकरण करण्यात यावा. 24 मीटरचा आहे तो DP प्रमाणे रुंदीकरण करण्यात यावा. तिसरी गोष्ट, आपला डंपिंग ग्राउंड जो आहे तो डंपिंग ग्राउंड बंद करण्यात यावा, कारण झपाट्याने विकास होणारा प्रभाग असून तिथे बिल्डरांची वगैरे बुकिंग थांबलेली आहे त्या डम्पिंग ग्राउंडमुळे आणि त्या डम्पिंग ग्राउंडमुळे मोठ्या मोठ्या माश्या, रोगराई गावामध्ये पसरलेली आहे. तर ह्या दिवाळी झाल्यावर 8 दिवसाच्या आत ह्या सर्व गोष्टीच्या कामाला सुरुवात न केल्यास मोठं जन आंदोलन करण्यात येईल. वाडेघर, सॉरी, हिऱ्याचा पाडा, कोलवली, गांधारी या तिन्ही ठिकाणी स्मशानभूमी नाही. जर काही कोणी वारल्यास स्वतःच्या जागेत, ज्याची स्वतःची जागा त्याच्या जागेत उघड्यावर अंत्यविधी करावा लागतो. अशा या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा न शोभणारी गोष्ट आहे. तर ह्यांनी लवकरात लवकर लक्ष घालून ह्या जेवढ्या मी काही तुमच्यासमोर पाडा वाचला हे त्यांनी दिवाळी झाल्यावर 8 दिवसात कामाला सुरुवात करावी आणि ते 4-5 गावं आहेत ही एकत्र येऊन जनआंदोलन करतील.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.